सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला हिरड्याची झाडं दिसून येतात. आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारा हा हिरडा नेमका कशा पद्धतीनं गोळा केला जातो, तो कसा काढला जातो, त्याची निगा कशी राखली जाते याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हिरडा ही जी काही वनस्पती आहे, या हिरडा वनस्पतीला शिमग्याच्या वेळेस म्हणजेच मार्च महिन्यात पिवळ्या पांढरट रंगाचा मोहर येतो आणि या मोहरावर मोठ्या प्रमाणात मधमाशा मध गोळा करताना देखील आपल्याला दिसून येतात. पुढे हा जो काही मोहर आपल्याला हिरड्याच्या झाडांना दिसून येतो तो मोहर दोन महिन्यामध्ये त्या मोहराची वाढ होऊन त्याला फळं येतात आणि ती जी फळं कोवळी असतात त्या कोवळ्या फळांना बाळ हिरडा असं म्हटलं जातं. हिरडा गोळा करायच्या अगोदर हिरड्याची जी काही झाडं असतात या हिरड्याच्या झाडांखाली मोठ्या प्रमाणात आपल्याला जी काही पानगळती झालेली असते ती पानगळती दिसून होते आणि जी काही हिरड्याची झाडं असतात त्या वरतून जर आपण ते हिरडे झोडले तर त्या पानांमध्ये ते अडकून बसू शकतात. त्याच्यामुळे त्या झाडाखाली जे काही पालापाचोळा असतो तो पालापाचोळा गोळा करून तो पालापाचोळा गांजवा किंवा जो काही बांबूच्या काठ्यांपासून बनवलेला चाप असतो या चाप या दोन गोष्टींमध्ये भरून तो पालापाचोळा जे काही भाताचं वावर बनवलेलं असतं, भाताचं रोमठा बनवलेला असतो, भाताचं रोप बनवलं असतं, त्या रोपामध्ये तो जो काही पालापाचोळा आहे तो पालापाचोळा टाकून ते रोप जाळून त्याचा भात पेरणीसाठी उपयोग केला जातो.
माझं नाव गेनबा वारसू ढेंगळे, राहणार सुकाळवेढे ढेंगळेवाडी. आमच्याकडे हे हिरड्याचे झाड आहेत. हे तर काही साधारण शिमग्यामध्ये यांना बार येतो. त्याच्यानंतर ते मेमध्ये म्हणजे दोन महिन्यानंतर ते काढावं लागतं आणि ते काढायचं झालं तर म्हणजे ते बारीक कवळं असताना काढावं लागतं, बी त्याच्यात न भासताना. आणि नंतर मग ही गळंगोती आहे माझ्या गळ्यात, त्या गळंगोतीमध्ये आम्ही वरती झाडावर चढून या गळंगोतीत टाकतो वेचून, ते खाली आणून ओततो आणि बाकीचे राहिलेले न हातात येणारे ते सऱ्याने आम्ही पाडतो आणि मग असे खाली बसून पूर्ण हे दिवसभर येथेच राहतो. मग हो हो. हा, हे पहा, हे गणगोती आहे ना, ही अशी गळ्यात अडकवून आम्ही वरती झाडावर जातो आणि मग हिरडे तोडतो. गणगोती भरली तर खाली उतरण्याचा प्रयत्न करतो, पण एखाद्या वेळेस तोल सांभाळून काम करावं लागते, नाहीतर तोल सम संपला एखाद्या वेळेस तर अशा बऱ्याचशा आमच्या भागामध्ये खाली पडण्याच्या म्हणजे केसी होत असतात प्रत्येक वर्षी. मग तेव्हा हे लय सांभाळून काम करावं लागतं खाली वर चढायचं असेल.
हिरडीच्या झाडावर जाऊन हिरडा गोळा करणं हे फार जबाबदारीचं आणि जोखमीचं काम असतं. पुरुषांबरोबरच अनेक स्त्रिया देखील हिरडीच्या झाडावर जातात, हिरडा गोळा करतात. त्याचबरोबर सऱ्यानं देखील म्हणजे काय हिरडीचं झाड असतं, जे हिरडे असतात या हिरड्याच्या झाडावर चढून स्त्रिया देखील हिरडा जोडताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतात. खरं म्हणजे अर्थार्जनासाठी आदिवासी भागामध्ये स्त्रिया देखील पुरुषांच्या बरोबरीनं पुरुषांप्रमाणेच अगदी जोखमीचं काम सुद्धा करताना दिसून येतात.
पान पाचोळा गोळा करायचा, भरून टाकायचा, मग सऱ्यांना हिरडं जोडायचं, मग असं काट्या कुट्यातून वेचायचं, गोळा करून घरी न्यायचं, चोळायचं, वाळवायचं. किती रखड आहे या हिरडे.
हा, आमच्याकडे कसे हिरडा हा एकमेव साधन आहे. वर्षकाठी आम्ही त्या हिरडीच्या याच्यावर आमचा उदरनिर्वाह व- वर्षाचा उदरनिर्वाह आहे. आणि ते एकदम उंच असं अवघड झाड असतं, त्या झाडावर आम्हाला सऱ्याने पाडावं लागतं, म्हणजे मेसाच्या काडीने. आणि ते खाली प- प- पाडताना जर एखादी खा खांदी पायाखालची जर सटाकली तर आमचा दुर्दैवी निदान बी होऊ शकते, एखाद्या वेळेस जखमी होऊ शकतो.
अ, हिरडा हा आमच्या आदिवासी बांधवांचा जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे. जर पाहिलं तर या आदिवासी भागामध्ये पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि उन्हाळ्यात प्रचंड ऊन असतं आणि दोनही पद्धती म्हणजे निसर्ग हा पूर्णपणे काय करतोय, आदिवासी बांधवांना मारत असतो. आणि एकमेव जगण्याचं साधन म्हणजे हा आमचा हिरडा आहे. आणि हा हिरडा गोळा करत असताना आणि तुम्ही जर पाहिलं तर हिरड्याची मोठी मोठी झाडं असतात आणि या मोठ्या मोठ्या झाडांवरून हिरडं वेचून काढायचा, गोळा करायचा, झोडायचा, हे सगळं करत असताना तो गोळा करून त्या हिरड्याला साधारणतः एक पंधरा दिवसाचा त्याचा काळ असतो, पंधरा ते वीस दिवसाचा काळ असतो. आणि या पंधरा ते वीस दिवसाच्या काळामध्ये हा काढलेला हिरडा गोळा करायचा, गोळा करून अशा पद्धतीने वाळवायचा. वाळून झाला का त्याची वेगवेगळ्या पद्धतीने त्याची काळजी घ्यावी लागते, त्याची निगा घ्यावी लागते. आणि मग ते करत केलं की मग त्या हिरड्याला या हे हा जो आहे अशा पद्धतीने हा काळा हिरडा झाला का या काळ्या हिरड्याला बाजारामध्ये आपल्याला साधारणतः शंभर ते दोनशे रुपयापर्यंत भाव भेटतो. आणि मग तोच आमचा जो काही आदिवासी बांधव आहे तो जे काही त्याला हिरडे होतील त्या हिरड्यांच्या हिरड्यांचा जो काही उत्पन्न असेल त्या हिरड्यांच्या उत्पन्नावर संपूर्ण वर्षकाठी तो हिरड्याचं जे पीक असतं त्याच्या पैशावर त्याचा उदरनिर्वाह करत असतो.
रानातून हिरडा आणतो आम्ही, घरात एक दोन दिवस मोरात टाकतो, नंतर आम्ही बाहेर नंतर वाळत टाकतो आणि मग ते जरा सुकले हो आम्ही असं तुडी येतो आणि मग त्याला ते सुकत सुकत आलो त्याला कलर येतो आणि मग नंतर वाळत घालतो आम्ही.
अशा पद्धतीनं अगदी जीवावर उदार होऊन आदिवासी बांधव हा हिरडा गोळा करत असतो, सुकवत असतो, वाळवत असतो आणि वाळलेल्या हिरड्यातून निवडून काढून तो आघोटीच्या बाजाराला व्यापाऱ्याला हा हिरडा घालत असतो. आणि या हिरड्याच्या व्यापारातून मिळणारं जे काही उत्पन्न आहे या उत्पन्नावर या शेतकऱ्यांचं संपूर्ण वर्षाचं आर्थिक नियोजन आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीनं ही जी काही हिरड्याची दुसरी बाजू आहे ही दुसरी बाजू देखील समजून घेणं फार महत्त्वाचं आहे.